मस्त पाऊस पडून गेलाय, खूप छान वातावरण आहे, हवेमध्ये हवा हवासा गारवा आहे आणि आज आपण जाणार आहोत मिसळ खायला. आज आपण चाललो आहोत पिंपळे सौदागर येथे या पेट्रोल पंपाच्या शेजारी आणि ही आहे झेंडे मिसळ जिथे आज आपण जाणार आहोत. चला तर मग, ही आली आपली मिसळ. मिसळ म्हणजे नुसतं रश्श्यामध्ये फरसण टाकणे, कांदा लिंबू टाकणे म्हणजे मिसळ नव्हे, तर मिसळ म्हणजे मिसळचा जो सॅम्पल आहे, भाजी आहे, रस्सा आहे, उसळ आहे, त्याच्यामध्ये त्या मटकीचा उतरलेला अर्क, मसाल्यांची आलेली गोडी, तो खूप महत्त्वाचा आहे. आणि त्या रश्श्यामध्ये जेव्हा शेव, जाडी शेव, पापडी असं टाकलं जातं आणि त्याच्यातल्या बेसनाचा त्या रश्श्याशी येणारा संपर्क, वरून पडलेला कांदा आणि वरून पडलेले लिंबू याचा जो एकत्रित आस्वाद येतो ना, ती खरी मिसळ. हम्म, एक नंबर मिसळ आहे. ह्या मिसळमध्ये अतिशय जास्त मसाले वगैरे टाकलेले नाही आहेत, म्हणजे कांदा लसूण मसाल्यांचा भरपूर भडीमार केला जातो उसळीमध्ये, तशी ही मिसळ नाही आहे. ही अत्यंत घरगुती मसाला टाईपमध्ये केलेली मिसळ आहे आणि सगळं बॅलन्स आहे बरं बऱ्यापैकी, खूप छान. ॲम्बियन्स थोडा जुना आहे पण चव चांगली आहे. यांची साबुदाणा खिचडी पण खूप छान आहे, तीसुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. या ठिकाणाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नव्या चवीसह. आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.